विद्यानिकेतन महिला महाविद्यालय, Digras, जिल्हा यवतमाळ. दिग्रसकरांच्या आग्रहास्तव Digras शहरात प्रथमच सोयी सुविधेसह BA, BCom, BSc करिता विद्यानिकेतन महिला महाविद्यालय Digras. सत्र 2024-25 या सत्राकरिता प्रवेश देणे सुरू. BSc, BA व BComच्या पहिल्या वर्षीच्या सत्राकरिता आजच प्रवेश निश्चित करा. प्रवेशाकरिता संपर्क: विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, राधानगरी, बंगले आउट, Digras. अधिक माहितीकरिता संपर्क: डॉक्टर संजय बंग, अध्यक्ष, विद्यानिकेतन इंग्लिश स्कूल, Digras. मोबाईल क्रमांक 9518903191. नितीन राऊत, मोबाईल क्रमांक 9423432384. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दारव्हा येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने भीक मागो आंदोलन. दारव्हा शहरातील मागील 8 वर्षापासून पालिकेची रखडलेली पाणी पुरवठा योजना सुरळीत चालू करण्याकरिता दारव्हा शहरात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने अनोख्या पद्धतीने भीक मागो आंदोलन करण्यात आले. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांनी शहरात हातावर कटोरे घेऊन डपडी वाजवत लाऊडस्पीकर लावून शहरात भीक मागण्यात आली. एवढेच नव्हे तर सोशल मीडियाच्या नगरपालिकेच्या शासकीय QR code टाकून यावर सुद्धा पालिकेला भीक स्वरूपात पैसे देण्याचे आवाहन करण्यात आले. याला नागरिकांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. शहराला पाणी पुरवठा करण्यासाठी 34 कोटी 34 लाख रुपयाची पाणी पुरवठा योजना मंजूर करण्यात आली, परंतु गेल्या 8 वर्षापासून या योजनेचे काम अपूर्णच आहे. ही योजना पूर्ण करण्यासाठी वाढीव निधी म्हणून 50 कोटी रुपये मंजूर करण्यात आले, तरी सुद्धा शहरातील नागरिकांना एक थेंब सुद्धा पाणी मिळालेले नाही. दर उन्हाळ्यात शहरात भीषण पाणी टंचाई असते. या पाणी टंचाईच्या झळा नागरिकांना सोसाव्या लागतात. त्यामुळे या पाणी पुरवठा योजनेवरून नागरिकात मोठा रोष आहे. सदर योजना कमिशनबाजीमुळे पूर्णत्वास जाऊ शकली नाही. त्यामुळे पालिकेला शहरात भीक मागून पैसे जमा करण्यासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने हे अनोखे आंदोलन करण्यात आले. जमा झालेली रक्कम मुख्याधिकारी यांच्या कक्षात देण्यासाठी गेले असता मुख्याधिकारी यांनी तेथून पलायन केले. त्यामुळे पालिकेचे अधीक्षक नजीर सर यांच्याकडे संबंधित जमा झालेली रक्कम घेऊन गेले असता त्यांनी सुद्धा रक्कम स्वीकारण्यास नकार दिला. यानंतर पाणी पुरवठा अभियंता संदीप गायकवाड यांनी सुद्धा रक्कम स्वीकारण्यास नकार दिला. त्यानंतर रोखपाल सुट्टीवर असल्याने सांगण्यात आल्याने भीक मागून जमा केलेली रक्कम स्वीकारण्यास पालिकेने टाळाटाळ केली. तेव्हा बराच वेळ नगरपालिकेत गोंधळ झाला. त्यानंतर संतप्त शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांनी जमा झालेली रक्कम मुख्याधिकारी नगरपालिका यांच्या कक्षातील टेबलावर नेऊन ठेवले.
दारव्हा नगर परिषदची 50 कोटी 34 लाखाची योजना ही गेली 8 वर्षापासून खितपत पडून आहे. या योजनेत प्रचंड असा भ्रष्टाचार झालेला आहे. मीडियाने या झालेला भ्रष्टाचार उघडकीस आणावा आणि ही योजना खितपत पडल्यामुळे नागरिकांमध्ये प्रचंड रोष आहे आणि या योजनेला पैसे आणखी कमी पडते की काय अशी धारणा नगरातील लोकांची झाल्यामुळे आज आम्ही अनोखा आंदोलन, भीक मांगो आंदोलन आज उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आयोजित केलं होतं. आज आम्ही भीक मागून सगळा जो निधी संकलित झाला ते नगर परिषदेला आज दिलेला आहे आणि या संकलित झालेल्या निधीतून आता तरी ही योजना पूर्ण व्हावी अशी अपेक्षा सर्व नगरवासियांची आहे.
आज भीक मांगो आंदोलनाच्या माध्यमातून प्रशासनाची व इथल्या पालकमंत्र्याची झोप तर उडालेलीच आहे, पण ही योजना लांबण्याचं कारण दबक्या आवाजात प्रशासनाच्या माध्यमातून आणि अधिकाऱ्याच्या माध्यमातून कशासाठी लांबली, ही फक्त आर्थिक कारणापोटी लांबली आहे, हे याच्यावरून लक्षात येते. शिवसेना नेहमी जनतेसोबत आहे, जनतेसोबतच राहील. या येणाऱ्या विधानसभेत शिवसेना आणि जनता यांना जाब विचारल्याशिवाय राहणार.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन वरती क्लिक करा. धन्यवाद.